नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पर्स बघणार आहोत. तर मी इथं कापड घेतलेलं आहे. हे माझ्याकडे कापड शिल्लक होतं. तर बघा, मी हे कापड घेतलेलं. तुम्ही कोणतं पण कापड वापरू शकता किंवा ब्लाऊज पीसाचं पण वापरू शकता. इथं घेतलेलं आहे शॉपिंग बॅग आणि इथं घेतलेलं आहे साडीचं कापड. तर आता आपण पहिले हे शॉपिंग बॅग याला पॅक करून घेऊया आणि मग तुम्हाला याची मी लांबी आणि उंची सांगते. तर बघा, इथं आपण आता हे आधी पॅक करून घेऊया चारी बाजूकून. आणि इथं घेतलेलं आहे मी बेल्टासाठी कापड दोन घेतलेले आहे. तर हे बघू शकता. तर आधी आपण आता हे चारी बाजूकून पॅक करून घेऊया. तर बघा, इथं मी शॉपिंग बॅग पॅक करून घेतलेलं आहे चारी बाजूकून. उरलेलं कापड आपण आता हे कट करून घेऊया. तर बघा, मी कट करून घेतलेलं आहे. आता जे आपण साडीचं कापड घेतलेलं आहे ते आतून आता हे पॅक करून घेऊया परत चारी बाजूकून. तुम्हाला हे लावायचं असलं कापड आतून साडीचं तर लावू शकता, नाही लावलं तरी पण चालेल, कारण ही शॉपिंग बॅग आहे आतून. तर आता आपण हे पॅक करून घेऊया चारी बाजूकून आणि उरलेलं कापड कट करून घेऊया. तर बघा, साडीचं कापड चारी बाजूकून पॅक करून घेतल्याच्या नंतर कट करून घेतलेलं आहे. तर आता याची लांबी आणि रुंदी सांगते. तर बघा, याची लांबी आहे एकोणावीस इंच आणि याची रुंदी आहे पंधरा इंच, एकोणीस बाय पंधरा इंच. तर आता आपल्याला इथे याचा मध्यात आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण इथून अशी टीप मारून घेऊया. तर बघा, मधून टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथून आपल्याला तीन इंच खाली घ्यायचं आहे आणि ही सरळ लाईन आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. तर बघा, मी कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पॅक करून घेऊया. जे खुल्लं झालेलं आहे हे पॅक करून घेऊया आता आपण. तर बघा, मी एक एक टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही चेन इथं टाकून घ्यायची आहे. तर बघा, असं उलटं ठेवून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती परत असं करून दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, याला दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि याला पण तसंच करून दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपण पहिले आता बेल्ट तयार करून घेऊया. तर बघा, आपल्याला बेल्ट असं तयार करायचं आहे. हे आतमध्ये असं फोल्ड करायचं आहे आणि हे असं वरती याच्या अशी दाबून घ्यायचं आहे, कारण याला काठ आहे त्याच्यामुळे मी तसंच करीत आहे. नाही तर मग असे करायचं आहे. हे बघा, असं इकडून मुडपून घ्यायचं अर्धा इंचाला थोडं आणि इकडून पण तसंच करायचं आणि अशी असा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे असं. तर अशी आपल्याला कडाला टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बेल्ट आपण सेम तसेच तयार करून घेऊया. तर बघा मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे, दोन्ही साईडने टिपा मारून घेतलेला आहे. तर आपली बेल्टाची उंची आहे, कमी जास्त उंची घेऊ शकता तुम्ही. तर बघा वीस इंच आहे उंची आणि अशी रुंदी आहे आपली तयार एक इंच. हे बघा तयार एक इंच आहे आपलीवाली. तुम्ही ही दीड दीड किंवा दोन इंच रुंदी घेऊ शकता, म्हणजे ती तयार एक इंच होती. तर बघा आता आपलं हे तयार झालेलं आहे. तर बघा आता आपली बेल्ट तयार होऊन झा-, झालेले आहे हे बेल्ट. तर आता आपल्याला याच्यात चे रनर टाकून घ्यायचं आहे. तर याचे थोडे थोडे आपल्याला असे हे काढून घ्यायचे याचे धागे चेनचे आणि याच्यामध्ये आपल्याला हे रनर घालून घ्यायचं आहे या, या पद्धतीने. तर बघा याच्यामध्ये धागे घातले का या असे बोटाने धरून असे इकडं ओढून घ्यायचे आहे बघा असं. तर बघा आता हे पॅक झालेलं आहे, तुम्ही दोन पण रनर लावू शकता. तर आता आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. तर बघा आता आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला इकडं साडेचार साडेचार इंचाची मार्किंग करायची आहे. तर इकडून साडेचार आणि इकडून साडेचार. तर बघा आता आपल्याला इथून बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण असा बेल्ट इथं पॅक करून घेऊया असा. आणि तुम्हाला याचा दोन पॉकेट बनवायचे असेल तर इथून आपण जी टीप मारेल आहे सरळ इथून अशी सरळ इकडं टीप मारून घ्यायची आणि इथं एक रनर टाकून घ्यायचं, म्हणजे इथं एक पॉकेट आणि इथं एक पॉकेट तयार होतं. पण आपण असं अख्खं पॉकेट तयार केलेलं आहे. तर इथं एक टीप मारली तर आपले दोन पॉकेट तयार होतील. तर चला आता आपण इथं बेल्ट पॅक करून घेऊया. बघा इकडची चेन बसून घेतली आहे, दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि इकडची पण. तर आता आपल्याला हे कापड अधून मधून जोडून घ्यायचं आहे एक. तर बघा आता आपण जे मध्यातून आपण ती जी टीप मारून घेतलेली होती त्याच्यापासून आपल्याला हे असं पूर्ण असं टीप मारून घ्यायची आहे चारी बाजूने अशी आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा असं चारी बाजूकडून पॅक करून घेतलेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर हे बघा असं टीप मारून घेतलेली आहे आणि इथून मध्यातून असं पॅक करून घेतलेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण याची फिटिंग करून घेऊया. तर बघा मी याच्यामध्ये रनर टाकून घेतलेला आहे. तर आता आपण हे उलटं करून घेऊया.
तर बघा मी उलटं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला अशी पक्की टीप मारून घ्यायची इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने दोन दोन पक्क्या टिपा मारून घेऊया. तर बघा मी पक्क्या दोन्ही दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे, इथं पक्क करून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. तर आता आपल्याला इथं दीड दीड इंचाची मार्किंग करायची आहे. तर बघा अशी दीड घ्यायची उभा आणि जी आपण टीप मारलेली आहे त्याच्या पुढे आपल्याला दीड घ्यायचं आहे. हे बघा असं, आणि याचा बॉक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला तसंच दीड दीड इंचाचे मार्किंग करून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा दीड दीड इंचाचं आपण हे कट करून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. तर आता आपल्याला हे असं धरायचं आहे, अशी लेवल जी ही टीप आणि ही टीप सोबत अशी आली पाहिजे आणि अशी आपल्याला ही पक्की टीप मारून घ्यायची आहे. दोन दोन टिपा मारून घ्यायच्या आहे दोन्ही साईडने पण आपल्याला सेम तशाच टिपा मारून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने. तर आता आपण हे अशा पॅक करून घेऊया. तर बघा अशा टिपा मारून घेतलेल्या आहे मी पक्क्या दोन्ही टिपा. तर आता आपण ही सोयीचं करून घेऊया पर्स. तर बघा मी सोयीची करून घेतलेली आहे. तर बघा आपली टो पॉकेटची पर्स तयार झालेली आहे. तर बघा इथं एक कप्पा झालेला आहे. तुम्ही आतून दुसरा पण कापड लावू शकता जे असेल ते. आणि इथे एक इथे एक मोठा कप्पा तयार झालेला आहे आपला, भरपूर मोठा. तर बघा आपली अशी टो पॉकेटची पर्स तयार झालेली आहे घरच्या घरी. तुम्ही दुसरं कापड पण वापरू शकता, जे आपलं ब्लाऊज पीसाचं भेटतं त्याचं पण आणू शकता. एकदम शायनिंगमधलं कापड भेटतं ते पण आणू शकता आणि अशी पर्स बनवू शकता घरच्या घरी. तर बघा किती सुंदर अशी आपली पर्स तयार झालेली आहे. तर तुम्हाला पर्सचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.